नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत सात ते चार ठिपक्याची रांगोळी. सात ते चार ठिपके काढून घेते. तर मी इथे ठिपके काढून घेतले सात ते चार. आपण आता काढायला सुरू करू. तर हे मध्ये जे गोल ठिपके आहेत याला आपण जोडून घेऊ. मध्ये गोल काढून घेऊ. आता आपण हे तीन ठिपके तीन ठिपके असे गोल जोडून घेऊ. आता आपण इथे एक ठिपका ठेवू आणि इथून इथपर्यंत जोडू, इथून या ठिपक्यापर्यंत. इथे एक ठिपका ठेवू आणि याला इथपर्यंत जोडून घेऊ, याला इथपर्यंत, याला इथपर्यंत जोडून घेऊ, याला इथपर्यंत जोडून घेऊ. इथे एक ठिपका ठेवू, याला जोडून घेऊ. इथे एक ठिपका ठेवू, याला जोडून घेऊ. आपण या ठिपक्यापासून घेऊ आणि इकडे जोडून घेऊ. इकडे या ठिपक्याला असे जोडून घेऊ. इकडे या ठिपक्याला घेऊन असे जोडू. इकडे या ठिपक्याला आणून असे जोडून घेऊ. इकडे या ठिपक्याला असे जोडून घेऊ, त्याला असे जोडून घेऊ.